7 जानेवारी 2025 पुण्यामधील WNS कंपनीच्या पार्किंगमध्ये असं काही होणार होतं जे तेथील लोकांनी कधीही विचार केला नव्हता. आणि ही सर्व घटना त्यावेळेस घडली ज्यावेळेस सर्व लोक ऑफिसमधून घरी जात होते. संध्याकाळी 6:30ची वेळ असेल. ऑफिसमध्ये फर्स्ट शिफ्ट संपली होती. सेकंड शिफ्टला असणारे सर्व कर्मचारी ऑफिसमध्ये येत होते. पण याच ऑफिसच्या पार्किंगच्या ठिकाणी एक CCTV viral झाला. त्या CCTVमध्ये दिसतंय जसं काही पार्किंग लॉटमध्ये काहीतरी तमाशा चालू आहे आणि बाकीचे सर्व ऑफिस स्टाफ त्या घटनेची फक्त मजा घेतात. पण खरं तर हा कुठला तमाशा नव्हता. त्या पार्किंगच्या ठिकाणी अशी भयंकर घटना घडणार होती ज्याचा कोणी विचारही केला नव्हता. व्हाईट टी शर्टमध्ये दिसणारे या तरुणाचं नाव आहे कृष्णा सत्यनारायण कनोजिया आणि त्याच्यासमोर जमिनीवरती पडलेल्या मुलीचं नाव आहे शुभदा कोदारे. ती लोकांना मदतीसाठी हाक मारते, जोरजोरात ओरडत होती, कारण की शुभदाच्या हातामधून मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव झाला होता. कृष्णाने भर गर्दीमध्ये शुभदाच्या हातावरती धारदार चाकूने हल्ला केला होता. पण या घटनेचं विशेष म्हणजे बाकीचे जमलेले लोक फक्त या घटनेला लांबूनच पाहत होते, तर त्यामधील काही लोक मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करत होते. पण कोणीही शुभदाला वाचवण्यासाठी पुढं आलं नाही. ही घटना कदाचित आपण ऐकली असेल, पण या घटनेचं सत्य आता समोर आलंय. कारण की अगोदर जी माहिती शुभदा आणि कृष्णाबद्दल दिली होती त्यामध्ये पूर्ण सत्य नव्हतं. कृष्णाने भर गर्दीमध्ये शुभदावरती चाकूने वार का केले त्याच्या पाठीमागं कारण वेगळंच होतं. ते कारण नेमकं काय होतं, चला सविस्तर पाहू. 28 वर्ष शुभदा कोदारे 2018मध्ये तिने आपलं MBAचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुण्यातील WNS international कंपनीमध्ये सिनियर असिस्टंट म्हणून काम करत होती. शुभदाच्या लिंक्डइनच्या प्रोफाईलनुसार ती गेल्या 6 वर्षापासून ती याच कंपनीमध्ये काम करत होती. शुभदाचं मूळ गाव रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण या ठिकाणी होतं, परंतु कालांतराने शुभदाचं सर्व कुटुंब सातारा जिल्ह्यातील कराड या ठिकाणी शिफ्ट झालं होतं. शुभदाचं वडिलांचं कराडमध्ये एक इलेक्ट्रिक शॉप होतं. शुभदाचा जॉब पुण्यामध्ये होता, त्यामुळे ती कात्रजमधील एका फ्लॅटवरती रेंटने राहत होती. शुभदा ज्या कंपनीमध्ये जॉब करायची त्याच कंपनीमध्ये कृष्णा सत्यनारायण कनौजिया हा तरुण देखील तिथे जॉब करायचा. कृष्णा शिवाजीनगरमध्ये राहत होता आणि कंपनीमध्ये ज्युनियर अकाउंटंट म्हणून जॉईन झाला होता. आणि इथूनच कृष्णा आणि शुभदाची ओळख झाली होती. त्यानंतर ती मैत्रीमध्ये रूपांतर झाली. मध्यंतरी कृष्णाने कंपनीमधील जॉब सोडला होता, परंतु गेल्या 4 महिन्या अगोदरच कृष्णा पुन्हा WNS कंपनीमध्ये सिनियर अकाउंटंट म्हणून जॉईन झाला होता. संपूर्ण कंपनीमध्ये जर कृष्णा कोणावरती जास्त भरोसा करायचा ती होती शुभदा. आणि तीच त्याच्या नजरेमध्ये एक चांगली मैत्रीण होती. एक दिवस शुभदा टेन्शनमध्ये बसलेली होती. त्यावेळेस कृष्णाने तिला विचारलं, काय प्रॉब्लेम झाला?
तेव्हा शुभदाने सांगितलं, माझ्या वडिलांना हाय बीपीचा त्रास होतोय आणि डॉक्टरांनी आता त्यांना ऑपरेशन करायला सांगितलंय, परंतु माझ्याकडं वडिलांच्या ऑपरेशनसाठी पैसे नाहीत. शुभदाने कृष्णाला हेच रिझन सांगून 25,000 रुपये उधार म्हणून कृष्णाकडे मागितले. आपल्या मैत्रिणीला टेन्शनमध्ये पाहून कृष्णाने कोणताही विचार न करता आपल्या सेव्हिंगमधून तिला 25,000 रुपये दिले. पण ही गोष्ट इथंच थांबली नाही. शुभदा पुढच्या काही महिन्यात वडिलांच्या ट्रीटमेंटसाठी कृष्णाकडून कधी 25,000 तर कधी 50,000 रुपये घेऊन गेली. कृष्णा देखील शुभदाला टेन्शनमध्ये पाहून मैत्रिणीला मदत करत राहिला. आत्तापर्यंत शुभदाने वडिलांच्या ट्रीटमेंटसाठी कृष्णाकडून जवळजवळ 4 लाख रुपये घेतले होते. कृष्णाच्या डोळ्यामध्ये, कृष्णा कनोजियाच्या डोळ्यामध्ये ऑप्थॅल्मिक नावाचा प्रॉब्लेम होता. त्यामुळे कृष्णाला प्रत्येक 2-3 वर्षाने डोळ्याच्या ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्ये जावं लागायचं. येणाऱ्या काही महिन्यामध्ये कृष्णाच्या डोळ्याची ट्रीटमेंट करायची होती. त्याला माहिती होतं हॉस्पिटलमध्ये खूप जास्त प्रमाणात पैसे लागतात. त्यामुळे कृष्णाने शुभदाला मदत करताना जे 4 लाख रुपये दिले होते ते शुभदाला मागितले. शुभदाला पैसे मागितल्यानंतर शुभदाने कृष्णाला सांगितलं, मी येणाऱ्या काही दिवसामध्ये तुझे संपूर्ण पैसे देऊन टाकल, मला थोडा टाइम दे. इकडे दिवसांदिवस निघून चालले होते, पण शुभदाला पाहून असं वाटत होतं ती कृष्णाचे पैसे देण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट दाखवत नव्हती. शुभदा जेव्हा ऑफिसमध्ये काम करायची तेव्हा ती नॅचरल वागायची, पण जेव्हा कृष्णा तिला पैसे मागायचा तेव्हा शुभदा इमोशनल व्हायची, आपल्या वडिलांच्या आजाराबद्दल सांगायची. कृष्णाकडे दुसरा कोणता पर्याय देखील नव्हता, कारण की त्याने दिलेली रक्कम जास्त होती आणि शुभदा त्याची मैत्रीण देखील होती. त्यामुळे शुभदा जसं सांगत होती त्याप्रमाणे कृष्णा तिला पैसे मागायचा. पण कालांतराने कृष्णा कनोजियाला वाटलं शुभदा त्याला जे काही कारण सांगते ते सर्व खोटं आहे आणि तिने फक्त आपल्या मैत्रीचा पैशासाठी वापर केला असा कृष्णाला संशय झाला. त्यामुळे कृष्णाने ठरवलं शुभदाच्या वडिलांना भेटून त्यांच्या तब्येतीबद्दल विचारू. जर त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा नसन झाली तर शुभदाला तो पैसे मागणार नाही, पण त्यांची तब्येत जर ठणठणीत असेल तेव्हा तो शुभदाला लगेच पैसे मागणार नाही. जर वडिलांचे आजारपण ठीक झाले असेल तर शुभदाला पैसे मागल. त्यासाठी तो सातारा जिल्ह्यातील कराड या ठिकाणी शुभदाच्या वडिलांना भेटण्यासाठी आला आणि या ठिकाणाला कृष्णाला अशी माहिती मिळणार होती ज्याची त्यांनी कधी कल्पनाही केली नव्हती. कृष्णा जेव्हा शुभदाच्या वडिलांना भेटतो तेव्हा शुभदाचे वडील कृष्णाला सांगतात त्यांना कोणत्याही प्रकारचा आजार नाही आणि त्यांचं कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन झालेलं नाही. कृष्णाला या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसला होता, कारण की कृष्णा पूर्ण ऑफिसमध्ये शुभदाला त्याची खरी मैत्रीण समजायचा. तिने वडिलांच्या आजारपणाचं खोटं सांगून कृष्णाकडून पैसे घेतले होते. यामुळे कृष्णाला आता शुभदाचा राग यायला लागला होता. 7 जानेवारी 2025ला संध्याकाळी 6:30 वाजले होते. शुभदाची सेकंड शिफ्ट चालू होणार होती. त्यावेळेस शुभदा कंपनीच्या पार्किंग लॉटमध्येच उभा होती. त्याच वेळेस कृष्णा शुभदाला पैसे मागण्यासाठी पार्किंग लॉटमध्ये आला होता. यावेळेस कृष्णा कनोजिया मनामध्ये विचार करून आला होता, तो शुभदाला लास्ट आणि शेवटच्याच वेळी पैसे मागल.
पण कृष्णाच्या मनामध्ये भलतंच काहीतरी चालू होतं, याची कल्पना कदाचित शुभदाला आली नव्हती. कृष्णाने नेहमीप्रमाणे शुभदाला पैसे मागितले, परंतु यावेळेस शुभदाने जे उत्तर दिलं होतं ते ऐकून कृष्णाचा राग आणखीन जास्त वाढला होता. कृष्णाने शुभदाला सांगितलं, तू माझ्याकडून खोटं बोलून पैसे घेतले, मी तुझ्या घरी जाऊन आलो, तुझ्या वडिलांना कोणताही आजार नाही आणि तुझ्या वडिलांचं कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन झालेलं नाही. त्यावरती शुभदाने उत्तर दिलं, मी तुझे पैसे देणार नाही, तुला काय करायचं ते कर. संतापलेल्या कृष्णाने बरोबर आणलेला धारदार शस्त्र बाहेर काढलं आणि शुभदाच्या उजव्या हाताच्या कोपऱ्यावरती सपासप वार केले. शुभदाच्या हातावरती वार होताच तिथेच जमिनीवरती खाली बसते. पण त्या ठिकाणी पार्किंग लॉटमध्ये बरेच लोक होते, ते मात्र आपल्या डोळ्यांनी फक्त मजा बघत होते. शुभदाने कसं तरी करून आपला मोबाईल काढला आणि वडिलांना फोन लावला. पण शुभदा काही बोलायच्या अगोदरच कृष्णाने शुभदाच्या हातामधून मोबाईल हिसकवला आणि तो फोनवरती बोलला, तुमच्या मुलीला माझे पैसे द्यायला सांगा. हे बोलत असताना समोर एक तरुण दोन हातामध्ये विटा घेऊन आला. कृष्णाने हे पाहून हातामधील चाकू खाली फेकून दिला. ते असलेले सर्व ऑफिस स्टाफ कृष्णाला मारहाण करतात आणि पोलिसांच्या ताब्यात देतात. इकडे शुभदाला तात्काळ हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. कृष्णाने ज्या चाकूने हातावरती वार केले होते ते वार खूप जास्त गंभीर होते, कारण की त्यामध्ये हाताच्या 1-2 नस देखील तुटल्या होत्या. याशिवाय शुभदाला लो बीपी शुगरचा त्रास होता. याशिवाय तिच्या हातामधून जास्त रक्तस्राव झाला होता. हॉस्पिटलमध्ये तिच्यावरती उपचार करत असताना तिला लो बीपी शुगरमुळं हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामध्ये शुभदाचा मृत्यू झाला. शुभदा कोदारेला जर लो बीपी शुगरचा त्रास नसता तर कदाचित ती वाचली असती. शुभदाच्या मृत्यूचं खरं कारण तर लो बीपी शुगर त्रास, जास्त रक्तस्राव आणि हृदयविकाराचा झटका येणं या तीन कारणामुळे शुभदाचा मृत्यू झाला. यानंतर शुभदाची लहानी बहीण साधना कोदारे ही कृष्णा कनोजियाबद्दल येरवडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. जेव्हा पोलिसांनी कृष्णाला ताब्यात घेतलं तर बऱ्याच लोकांनी खोट्या अफवा देखील पसरवल्या होत्या. कृष्णा आणि शुभदाचं लव्ह अफेअर होतं, परंतु यामध्ये कोणतंही सत्य नव्हतं. पोलिसांनी हे क्लिअर केलं होतं, कृष्णा आणि साधनाचं कोणत्याही प्रकारचं रिलेशनशिप नव्हतं, फक्त त्यांच्यामध्ये एक मैत्री होती आणि हा जो काही प्रकार घडला होता तो फक्त पैशाच्या कारणामुळेच घडला होता. परंतु पोलिसांनी अजून हे क्लिअर केलं नाही, शुभदाने जे 4 लाख रुपये घेतले होते त्या 4 लाख रुपयाचे तिने नेमकं काय केलं. काही सोशल मीडियावरती असे देखील मेसेज viral झाले होते, शुभदाने आपल्या वडिलाचं आजारी असल्याचं खोटं कारण सांगून कृष्णाकडून 4 लाख रुपये घेतले होते. जेव्हा कृष्णाने शुभदाला त्याचे पैसे स्वतःच्या डोळ्याच्या ट्रीटमेंटसाठी मागितले तेव्हा तिने कृष्णाला खोट्या केसमध्ये पोलिसांमध्ये अटक करण्याची धमकी देखील दिली होती. पोलिसांनी या गोष्टीला आत्तापर्यंत व्हेरीफाय केलं नाही. शुभदाने कृष्णाला पोलीसमध्ये अटक करण्याची धमकी दिली होती.
कृष्णा आणि शुभदाच्या घटनेवरती लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया होत्या. कोणी कृष्णा कनोजियाबद्दल कमेंट केली, कृष्णा कनोजियाने जे केलं ते एकदम बरोबर केलं. तर कोणी कृष्णाला 21 तोफाची सलामी देखील दिली. तर काही लोकांनी कमेंट केली, कृष्णाने एवढं टोकाचं पाऊल उचलायला नको होतं. या घटनेमध्ये सर्वात जास्त सपोर्ट कृष्णाला केला गेला, कारण की कृष्णाने मैत्रीवरती विश्वास ठेवून शुभदाला 4 लाख रुपये दिले होते आणि जेव्हा त्याला त्याच्या डोळ्याच्या ट्रीटमेंटसाठी पैशाची गरज होती तेव्हा शुभदाने त्याला पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे या घटनेमध्ये सर्वात जास्त कृष्णाला सपोर्ट केला गेला. पण यामधून दोन गोष्टी क्लिअर होतात, पैसे उधारीवरती देणं किंवा घेणं या गोष्टी चालूच असतात. यामध्ये आपण कोणत्या व्यक्तीला पैसे देतोय आणि समोरचा व्यक्ती आपल्याला पैसे देईल का याची देखील गॅरंटी आपल्याला ठेवावी लागते. शिवाय सर्वात महत्त्वाचं, पैसे घेताना तो व्यक्ती खोटं कारण सांगत तर नाही ना. जर तो खोटं कारण सांगत असेल तर समजून जायचं तो व्यक्ती तुमचे पैसे बुडवणार आहे, आणि जर व्यक्ती तो खरं कारण सांगतोय तर तो व्यक्ती तुमचे पैसे पुन्हा देईल. पण यामधून एक गोष्टी क्लिअर होती, कोणाला पैसे देताना एवढेच पैसे उधार द्या की जेणेकरून तुमचे पैसे जरी बुडले तर तुम्हाला त्या पैशाचं काही वाटणार नाही. त्याशिवाय कोणाकोण पैसे उधार घेताना एवढेच पैसे उधार घ्यायला पाहिजे जेणेकरून ते पैसे आपण एखाद्याला रिटर्न करू. कधी कधी आपण पैसे देताना इमोशनल होऊन जातो, समोरच्या व्यक्तीचं जे काही अटेन्शन असतं त्यामध्ये आपण जास्तच इमोशनल होतो आणि आपली कॅपॅसिटी नसताना देखील आपण आपल्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त पैसे उधार देतो आणि तिथेच आपला विश्वासघात होतो. त्यामुळे कधीही एखाद्याच्या गोष्टीमध्ये इमोशनल न होता त्याला तेवढेच पैसे उधार द्यायला हवे जेवढी आपली कॅपॅसिटी आहे, आणि ते पैसे जरी गेले तरी आपल्याला त्या गोष्टीचं टेन्शन झालं नाही पाहिजे. मित्रांनो, कृष्णा आणि शुभदामध्ये जे काही घडलं होतं त्यामध्ये चुकी कोणाची होती एक कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.